श्री स्वामी समर्थ. आज आपण एका नवीन स्वामी सेवेकरी ताई, म्हणजे ह्या ताई नुकतेच 3 महिने झालं स्वामी सेवेत आहेत, तर त्यांना अप्रतिम असा स्वामी अनुभव आलेला आहे. चला तर मग त्यांच्याच मुखातून हा अनुभव ऐकूया.
श्री स्वामी समर्थ ताई.
हा, श्री स्वामी समर्थ.
हा ताई बोला.
हा, काय झालं सांगू का? माझी एक मैत्रीण आहे, ती बोलती माझी बहीण आहे ना खूप स्वामी समर्थच करते.
बर.
तर त्या क्षणात माझ्या मनात आलं की आपण बी करावं.
बर. बर.
वेळ म्हणजे अशी आली की मी पण करावं असं.
हा.
मी करायला लागले, पण मला काय वाटलं, मी स्वामी समर्थाला जेव्हा जाईल ना तेव्हा मी फोटो आणीन आणि मी त्यांची सेवा करेन असं मला वाटलं.
बर. हा.
मग एक आमची
म्हणजे अक्कलकोटला जाणार असं का?
हा, मला असं वाटायचं मी अक्कलकोटला जाईन, मी फोटो आणीन आणि सेवा करेन. तर माझ्याकडे फोटो वगैरे काही नव्हता ना.
हं. बर.
मग मी नंतर पुन्हा माझे एक ओळखीचे आहेत, नगरसेवक आहेत ते, तर ते गेलेले आणि ऍक्च्युली ते माहित त्यांची माझी चांगली ओळख आहे, पण असंच ते मी त्यांना मला माहितीच नाही ते अक्कलकोटला गेले.
बर.
पण मला नंतर समजलं की अक्कलकोटला गेले. तर मी म्हंटल तुम्ही अक्कलकोटला गेले असते मला एक फोटो आणला का तुम्ही? तर ते म्हणले मला ट्रस्टने ना तिथल्या फुकट दिलाय.
बर.
मी त्यांनी दानपेटीत पैसे टाकले ना, पावती फाडली असेल, त्यांना तो फोटो दिला.
बर.
मग त्यांनी मला आणून दिला, नेमकं गुरुवारच दिला. आणि एवढा सुंदर फोटो आहे ना ताई तो, इतका अप्रतिम फोटो आहे की आलं की मला कोणी बोलतं की एवढा सुंदर फोटो आहे हा, म्हणजे वेगळाच फोटो आहे तो.
बर. बर.
त्यांना चांगला 800-900 रुपये किंमत आहे त्या फोटोची.
बर. बर.
मग झालं, हे झालं, मला ते आले, मी सेवा वगैरे करायला लागले, मला पूजा पाठ मी करायला लागले, ते सगळं झालं.
हा.
मग नंतर काय झालं की इथे ना एक आमच्या इथे एक ना माणूस आहे आणि तो जरा ना डेंजर आहे, खूप डेंजर आहे.
बर.
आणि त्या माझ्या चांगल्या ओळखीचे आहेत, ते जे आहेत ना ते माझ्या ओळखीचे आहेत चांगले.
हा.
पण त्यांनी काय केलं, त्यांच्या नवरा बायकोच्या भांडणामध्ये औषध घेतलं आणि दवाखान्यात ऍडमिट झाले.
बर. बापरे.
आणि त्यांना सगळे घाबरतात इथल्या एरियामध्ये.
बर. म्हणजे तुमच्या शेजारचे का?
तर हा आमच्या एरियात आमची कंपनीची क्वार्टर्स आहेत ना, तिथं राहतात ते.
बर. तुम्ही जॉब करता का?
पण मी जॉब नाही करत, मी हाऊस वाईफ आहे, ब्लाऊज वगैरे शिवते.
बर.
तर त्यांना काय झालं मग असं ना कुणीतरी सांगितलं की नाही त्यांना असं तुम्हाला बोलतात बाई औषध घेतलं तर मरायचं होतं.
बर.
मी असं बोलले पण नाहीये.
बर.
पण त्यांना ना कुणीतरी सांगितलं. नंतर ते दुसऱ्या जवळ बोलले मी तिचं बघणारच आहे, तो कारण डेंजर आहे एकदम, त्याला घाबरतात सगळे. मला टेन्शन आलं ताई, मी बोलले नाही काही नाही.
हा.
मग नंतर म्हटलं ह्यांचे ह्यातले जे लोक आहेत ना ह्यांचे नंबर डिलीट करायचे, आपलं स्वामी समर्थाचं करायचं, हे झंझटच नको, मी असं बोलले.
बर.
नंतर मी नंतर डिलीट नंबर केला, जे त्यांच्या ओळखीचे माणसं आहेत त्यांचे माझ्या बी ओळखीचे आहेत. मी नंबर डिलीट केला.
बर.
पण मी स्वामी समर्थाला काय बोलले की स्वामी समर्था तुम्ही सत्य आहेत ना, तर मला ना मी आज नंबर डिलीट केलेला आहे आणि ज्या माणसाचा नंबर डिलीट केला त्याचा मला ना फोन येऊन दे.
हा.
आणि खरं सांगते ताई, ज्या दिवशी गुरुवार होता मी असं बोलले, त्याचा नंबर डिलीट केला, तो माणूस मला कधीच फोन करत नाही आयुष्यात.
हा.
त्या दिवशी त्याने मला फोन केला.
बर.
बघा त्यांनी मला फोन केला. नंतर मला जरा राग आला होता की मला वाटलं त्यांनी सांगितलं असेल. आणि तो माणूस आहे ना ह्याला घाबरतो, ह्याची चुगली करू शकत नाही तो.
हं. बर.
तर मी म्हटलं काय हो तुम्ही आज मला डायरेक्ट फोन केला? म्हणले हो मी डायरेक्ट फोन केला, तुमचा स्टेटस स्वामी समर्थाचा बघितला मी आणि माझा मुलगा पण खूप करतो म्हणला स्वामी समर्थ, म्हणून मी तुम्हाला फोन केला.
बर.
तर मग मी म्हटलं अहो बघा ना आशाने असं त्यांनी माझं नाव घेतलं, मला लय भीती वाटली. तर त्यांनी त्या क्षणात मला नाव पण सांगितलं, म्हणले हो तुमचा विषय चालला होता, आम्ही अशा अशा ठिकाणी गेलो की त्यांना अशा बोलल्या आणि अमक्या अमक्या माणसाने सांगितलं म्हणले.
बर.
त्या माणसाने असं नाव पण सांगितलं मला की अशा अशा त्या क्षणामध्ये की तुमचं नाव सांगितलं ताई आणि मी तिथंच होतो, पण माझं नाव नका येऊन देऊ.
बर. हां.
तर मला ठीक आहे चला, मला तर समजून गेलं ना कोण आहे काय आहे कसं आहे, विषय संपला.
बरं.
मला तो अनुभव खूप आला बघा.
बरं. हां ना ताई, किती आश्चर्य आहे म्हणजे.
किती आश्चर्य, शपथ आश्चर्य खरंच.
हां ना.
माझ्या मैत्रीण त्या सुद्धा म्हणल्या खरंच आश्चर्य म्हणला, त्या माणसाचं नाव कोण घेत नाही, त्याच्यात वाघाच्या तोंडात हात घालत नाही कुणी, आणि तुम्हाला डायरेक्ट त्याने नाव सांगितलं.
हां. हां.
आणि परत कधी फोन न करणारा व्यक्ती त्या दिवशी नंबर डिलीट केला आणि मला बरोबर फोन आला त्याचा.
हां.
हे मला महत्वाचं वाटतं की मी त्याचा नंबर फोन डिलीट केला आणि मला त्याचा फोन त्या दिवशीचा आला. किती विशेष गोष्ट. आणि मी स्वामी समर्थाला त्या दिवशी म्हणलं स्वामी समर्थ तुमच्या शक्तीनं मला दाखवा आणि मला त्याचा फोन येऊ द्या, मी नंबर डिलीट केलेला, मला खरं खोटं होऊन द्या.
म्हणजे ना ताई.
मग मी जो माणूस लय आघावी ना डेंजर, मी त्याला फोन केला.
बरं.
तर म्हणलं काय हो दादा, मी तर असं बोलले नाही काय ना, मला काय करायचं तुमच्या मरण्या जगण्याचं, मला काय त्याच्यात सुख आहे का दुःख आहे नाही बोलले.
हां.
मग त्यांना बी पटलं की मला डायरेक्ट फोन करून बोलली काय ना.
हां.
म्हणजे मला स्वामी समर्थ होते, मला भीतीच नव्हती का हा काय करण काय नाही, हा माझ्यापर्यंत येऊ शकतं, मला अशी काय भीतीच वाटली नाही.
हां. हां.
मला स्वामी समर्थ संगतीत नाही एवढंच वाटायचं. आणि माझं ते संकट एकदम म्हणजे निवळूनच गेलं, मी टेन्शन मुक्तच झाले.
बरं. हं. हां.
मग त्या माणसाला पण ज्याने मला फोन करून सांगितलं आणि त्यांना मी सांगितली गोष्ट, तर ते म्हणले आम्ही तर बाबा जय भीम तर एवढं काय मानत नाही काय नाही, पण माझा मुलगा आहे ना 10वीला आहे, तो खूप स्वामी समर्थाचं करतो म्हणले.
हां. बरं.
मग त्यांना म्हणलं करून द्या, चांगलं आहे, त्यांना नशिबान आहेत ज्यांच्याकडे स्वामी सेवा ते नशिबान आहेत म्हटलं.
हां. हां.
मग मी खूप स्वामी सेवा करायला लागले, पण मी नंतर गेले मला ना पिरियड आला. पिरियड आला तर मला असं काहीच वाटलं नाहीये की मी स्वामी समर्थ चालले, मला पिरियड आला, मला काहीच नाही.
बरं. हां.
फक्त मी म्हणते स्वामी आहेत ना, जाऊ दे येऊ दे, मला काहीच वाटलं नाही.
हां. हां.
मी स्वामींच्या पाया पण पडायला गेले, सगळ्या मंदिरात पण गेले, मला काहीच वाटलं नाही, बिंदास आले मी.
हां. हां.
आणि बघा नशीब, तुम्ही मला कधी फोन करत नाही, त्या दिवशी तुमचा फोन पण आला मला तिथे अक्कलकोटला.
हां ना. हो ना, हो ना. ते स्वामींचीच इच्छा असते कुठेतरी.
आणि तुम्ही पण सांगितलं ना, मला त्या गोष्टीचा धीर वाटला, थोडा धीर आला, अरे वा चला.
हां. हां.
मग मी माझ्या मैत्रिणींना बोलले, म्हणलं अहो मला त्यांचा ना फोन आला आणि म्हणलं नंबर पण नव्हता, ते ओळखीत पण नाही त्या ताईने मला फोन केला, बोलल्या काही नाही हो चालतं.
हां.
मग त्या मनाला धीर आला थोडासा.
हां, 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 हां.
आणि दुसरी गोष्ट सांगू, घरात वातावरण खूप सुंदर वाटतं, सगळं पॉझिटिव्ह वाटतं, पैशाला पैसा लागतो.
हां. हां, हां ना. नाही बघा ना, तुम्ही स्वामी सेवेत येण्यासाठी तुमच्यावर स्वामींनी ते संकट ओढवून घेतले आणि ते संकट आलं कसं आणि तसंच गेलं ते.
हम्म.
वाऱ्यासारखं आलं आणि वाऱ्यासारखं गेलं पण.
हो.
किती छान अनुभव तो म्हणायचा स्वामींचा.
मला तर बाई माझ्या अंगाला काटे येतात. मला तो अनुभवलाय. मला विशेष वाटतं की मी त्या माणसाचा नंबर कट केला आणि परत मला फोन आला त्याच दिवशी.
हां ना.
आणि तो माणूस कधीच फोन करत नाही, कधीच करत नाही फोन, फक्त गुड मॉर्निंग गुड नाईट असं काहीतरी पाठवून फोन स्वतःहून डायरेक्ट करतच नाही.
हां. हां.
त्याच दिवशी फोन केला.
हां.
तरी मी म्हटलं तुम्ही काय डायरेक्ट फोन केला, पण मला असं असं तुमचा राग आला, मी तुमचा नंबर डिलीटच केला म्हटलं.
बरं.
नाही हो मी नाही सांगितलं म्हणला, मी तिथं होतो ना, असं असं त्यांचं नाव सुद्धा समजलं म्हटलं.
<chuckles> बघा स्वामींनी ती व्यक्ती पण डोळ्यासमोर आणून दिलं तुमच्या.
म्हणजे स्वामींनी हे केलं की तू टेन्शन घेऊ नको, टेन्शन फ्री, असं असं झालं ना, असं असं होणार, काही टेन्शन घेऊ नकोस.
हो ना, किती आश्चर्य म्हणायचं स्वामींचं ते.
आणि मला किती रिलॅक्स वाटलं आणि एकदम बिंदास राहिलं. त्या माणसाच्या नादी कोण लागत नाहीये.
हां ना?
मग तो डेंजर आहे, त्याच्या नादी कोण लागत नाही. आणि खोटीच अफवा माझ्याकडे आलेली.
हां, हां.
तर मी म्हंटल अहो मी तर स्वामी सेवा करते, मी कशाला तुमचं मरणाचं जगण्याचं घेऊ, मी नाही बोलले असं.
बरं. हां.
आणि दुसरी गोष्ट ना, पॉझिटिव्ह खूप वाटतं घरात.
हां. घरामध्ये ना तुम्ही रोजची काय-काय सेवा करता आणि किती दिवसापासून सेवा करताय तुम्ही?
खूप. मी सांगू का, कमीत कमी ना एक 3 महिने झालं, पण 3 महिन्यात माझ्या घरात खरंच सांगते तुम्हाला एकदम पैसा पण राहतो आणि पैशाला पैसा पण लागतो.
हां.
आणि माझ्याजवळ बी राहतात, मिस्टराजवळ बी राहतात. माझे कालच मिस्टर बोलले, बघ ना आपण स्वामीचं करतो तर घरात वातावरण किती छान वाटतं आणि पैसे पण राहतात.
बघा. हां, मिस्टर पण सेवा करतात का?
ते तर खूप श्रद्धाळू येतं, ते सेवा बिवा करतात. मी ना काय मला माहित नाही हो कशी सेवा करायची, काय करायचं.
बरं.
माझ्या मनाला येईन मी तसं करते, मला एवढं काय माहित नाही.
हां, हां.
पण सकाळचं उठल्यानंतर मी खूप लावते त्यांचं, अशक्य शक्य करतील स्वामी जप लावते.
तारक मंत्र. बरं.
एक माळ मी आता माळ तिकडनं आणली ना म्हणून माळ जपते.
हां.
आणि रोज एक आमच्या जास्वंदीच्या दारात फुले फुल लावते आणि ऊद धूप लावून पूजा पाठ करते आणि दिवसभर मनातल्या मनात जप करते.
हां. हां.
आणि मी आता ना ताई माझ्या ना गुरुवार धरले, आता माझा ना 9वा गुरुवार होईल.
बरं.
हा, तर मला ना ते स्वामी हे सारा अमृतचं पुस्तक वाचून थोडस ते करायचं, असं पोळ्या वगैरे करून माझे माझ्या मनानेच करते.
हां.
मला एवढं माहित नाही त्यातलं काय कसं करायचं काय.
बरं. म्हणजे तुम्ही काय-काय करता गुरुवारी?
गुरुवारची मी काय नाही, आपली साधारणच पूजा करते, अशक्य शक्य जप वगैरे करते, मठात जाते, एवढंच.
हां, म्हणजे सारामृत वगैरे वाचता का स्वामींचं?
मी ना आता नवीन आणलं बघा, मी आता तुम्हाला माहिती आहे तुमचा फोन आला तेव्हा ते सारा अमृत आणलं, पण मला त्याचं पारायण करायचंय ना, तर मी म्हटलं पुढचा गुरुवार बाकी नाही, त्याच्या आधी 7 दिवस करन,
हां. बरं. हां, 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 हां.
म्हणून मी वाचलं नाही. आणि मी याला त्याला विचारते, मला काय माहित नाही जास्त, मला परत भीती वाटते, पण मला माहिती देव काय वाईट करणार नाहीये.
हां. नाही, नाही. बघा स्वामी सेवेमध्ये कधीही मोजून मापून सेवा करायची नाही. आणि सगळ्या स्वामींची आवडती सेवा म्हणजे उठता-बसता, काम करताना, खाता-पिता स्वामींचं नामजप करणे.
हो बरोबर. हो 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 हो.
मेन त्यांची आवडती सेवा.
आणि त्यातच आपण काय ते उठल्यापासून संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत आपण काय काय खातो, चहा पितो, पाणी पितो, परत नाश्त्याला खातो, जेवण करतो, जे काय आपण घेतोय, जे काय आपण करतोय, काही का असेना, प्रत्येक गोष्ट स्वामींना नैवेद्य दाखवायचा.
हा. हो. हम्म.
ती पण त्यासारखी सेवाच कुठली नाहीये.
हो ना, नाही होत. हा, मग पाणी मी एक नवीन छोटासा तांब्या आणला, पाणी साखर असं जे काय करण ते म्हणजे ठेवते.
हां.
आमच्या घरात जरा हे असतं ना नॉनव्हेज वगैरे, त्याच्यामुळे जरा ना मला भीती वाटते, पण मी आता खूप पाळते.
बर बर. हां. हां, हां.
की म्हणजे पूजा आम्ही करतो, कोण ना कोणी अगरबत्ती दिवा धूप आणि हे लावतो आम्ही कापूर वगैरे आणि अशक्य शक्य जप.
हां. गोमूत्र तर शिपडत चला दिवस म्हणजे कधी तुमच्यात नॉनव्हेज वगैरे शिजवलं जातं ना, ते सगळं संपल्यानंतर ना फरशी वगैरे पुसून ना काय ते गोमूत्र वगैरे शिपडत चला घरामध्ये.
हा. हा. हो हो, गोमूत्र आणणार आहे मी. नाही आता मी कमी केले ना, आता जास्त करणार पण नाही.
हां.
आणि माझा गुरुवार मिस्टरांचा बी असतो आणि माझा पण असतो.
हां.
मठात जाते मी, आरतीला जाते, माळा त्या दिवशी मी काल 11 माळ जपली, 11 वेळा माळ जपली.
बर. हां. बर.
आणि आता सारा अमृत वाचणार आहे.
हां.
बाकी मला कसं एवढं माहित नाही ना, ते माझी मावशी ओळखीची, तिला खूप माहिती, ती मला सांगते असं असं कर, मग मी तसं तसं करण्याचा प्रयत्न करते.
हां. हां, हां.
असं आणि गुरुचरित्राचं पण पुस्तक आणलंय, ते पण वाचणार आहे मी. पण मला ते मावशी येणार आहेत माझ्याकडे गावाहून, जळगावहून येतात त्या, त्यांना माहिती त्या सांगतील.
बर बर. हो हो.
त्यांच्या मुलाचं एवढं चांगलं झालंय स्वामी समर्थांनी दरवर्षी एक पंगत देतात ते तिकडं ह्याला अक्कलकोटला.
हो का?
त्यांचा मुलगा दररोज 3.5 लाख रुपये पेमेंट आहे त्याला. एक
बापरे! काय करतात ते?
ते मोठा त्या कंपनीचा हेड आहे मोठा. आता त्याला प्रमोशन भेटलं.
हो का?
रोज 108 वेळा नाव लिहितो स्वामी समर्थ स्वामी समर्थ.
बापरे!
आणि डिसेंबर महिन्यात दरवर्षी पंगत देतो तो.
हो का?
हो.
नाही ताई, स्वामींचं करल तितकं कमीच आहे.
आणि हो, आणि मी सांगते ना, मला पहिली गोष्ट तर आमच्या घरात खूप चांगलं वातावरण वाटतं. म्हणजे कशी चिडचिड वगैरे होत नाही.
हां ना?
परत पैसा पण खरंच राहतो आता.
बर.
आणि स्वामींचं जसं करा तसाच माझा मुलगा जॉबला पण लागलाय
हां. बर.
तिकडं मुंबईला. आता मी उद्या आम्ही दादरला खूप मठ मोठा, उद्या तिकडं चाललो दादरला.
हां ना? नाही ताई, आता बघा दिवसेंदिवस म्हणजे पुढं पुढं तुमचं नॉनव्हेज पण कमी होईल घरातलं आणि इथून पुढं तुमच्या सगळं काही चांगलं होणार आहे इथून पुढं.
हो, मठ. हा हा. हो हो.
हां, आणि असे तुम्हाला नवीन नवीन अनुभव पण येत राहणार आहे. <chuckles>
हो, मी सांगत राहील तुम्हाला.
हो ताई, नक्की.
हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचेही असेच अनुभव असेल तर 88064906 ह्या नंबरवर सकाळी 10 ते 11 ह्या वेळेत शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ.